इसको हम लोग कहते हैं मल्चिंग। मल्चिंग का प्रोसेस में हम सूखे घास को बिछा के पौधे के चारों तरफ इसको रखते हैं। इससे क्या होता है कि बहुत सारे फ़ायदे जो है पेड़ को होते हैं। सबसे पहला कि इसमें जो पानी डलता है उस और पानी जो है भाप बन के कम उड़ता है, इसलिए मॉइस्चर इसमें काफ़ी लंबे समय तक रुकता है।
नमस्कार मित्रांनो, बळीराजा कृषी सेवा यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपण नवीन नवीन विषयावरती, आपण नवीन नवीन टॉपिकवरती आपण रोज बोलत असतो मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवर रोज व्हिडिओ पडतो मित्रांनो शेतकऱ्याविषयी. तर तो व्हिडिओ बघा, तर ते व्हिडिओ बघा, सगळे व्हिडिओ बघा, कारण तुम्हाला शेतीविषयी नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन तुमचे bazar bhav असेल, नवीन नवीन शेतीविषयी असेल, सगळी माहिती तुम्हाला यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांना भेटणार आहे. तर आपण आज एक टॉपिकवरती बोलणार आहोत. उन्हाळा खूप आहे मित्रांनो, आणि मित्रांनो उन्हाळा खूप आहे मित्रांनो. तर उन्हाळा खूप असल्यामुळे आपल्याकडे पाण्याची टंचाई होती आणि टंचाई असल्यामुळे शेतीला पाणी पुरत नाही. तर तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल मित्रांनो काय टॉपिक आहे आपला. तर टॉपिकवरती आपण बोलणार आहोत, कोणत्याही इतर विषयावरती बोलणार नाहीत. तर आपण उन्हाळी हंगामा पिकातील नेमकी कशी काळजी घ्यायची याच्याविषयी आपण बघणार आहोत आणि पॉईंटनुसार बघणार आहोत. आपले पाच सहा पॉईंट तेवढे चांगले ध्यान देणार का मित्रांनो, कारण की हा खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ होणार आहे शेतकऱ्यांसाठी, ज्यांना पाण्याची टंचाई खूप जास्त टंचाई आहे त्यांच्यासाठी खूप हा भारी व्हिडिओ होणार आहे. त्यांना समजेल की पाणी कसं द्यायचं, कोणत्या पिकाला किती वेळा द्यायचं आणि कोणत्या पद्धतीने द्यायचं, काय काय तुम्हाला करावं लागेल जेणे तुम्हाला तुमचे पीक हे सुरक्षित राहील उन्हाळ्यामध्ये. तर हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमधून समज समजणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता उन्हाळ्या हंगामात पिकाची नेमकी कशी काळजी घ्यायची, तर पहिलं काय करायचं तुम्हाला, आता अच्यादन वापर करणे. अच्यादन म्हणजे काय, तुमची जी काडी कचरा असेल, तुमचा आता समजा ऊसाचा, हे तुम्ही स्क्रीनला बघू शकता मित्रांनो, जे ऊसाचं पाचट आहे मित्रांनो, ते ऊसाचं पाचट तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सरीमध्ये दाबायचं आहे आणि तुम्हाला सरीमध्ये दाबून तुम्हाला जाळायचं नाही मित्रांनो, तुम्हाला सरीमध्ये दाबायचं आहे. तुमचं जर भाजीपाल्याचं पीक असेल किंवा झाडांचं कोणतं कोणते झाडं असतील तर तुम्हाला काय करायचं, पाचटाचा बुकटा असेल किंवा काडी कचरा असेल, तुम्हाला त्या झाडाच्या अवतीभोवती तुम्हाला टाकायचं आहे मित्रांनो. त्याने काय होईल, तुम्ही जर पाणी दिल्यानंतर ते पाणी जर बाष्पीभवन होणार नाही, उन्हाचं त्याच्या ऊन पडल्यानंतर ते बाष्पीभवन होणार नाही आणि ते पाणी उडून जाणार नाही किंवा हवेमध्ये जाणार नाही त्याचे बाष्पीभवन होऊन ते पाणी तुमच्या झाडाला राहील आणि ओलावा राहील मित्रांनो. ओलावा राहिला की तुम्हाला पाण्याचं जरा थोडंसं तुम्हाला दोन चार जागा पाणी द्यायचं असेल तर तिथं चार दिवस तुम्हाला पाणी द्यावायची द्यायची गरज नाही येणार. आता तुम्हाला करायचं काय, फक्त अच्यादन. अच्यादन करणे म्हणजे काय, तुम्हाला जे पाला पाचोळा असेल, काडी कचरा असेल, तुमचं जे पासट असेल ऊसाचं, तुम्हाला ते आणून तुमच्या झाडाच्या अवतीभोवती किंवा तुमच्या पिकाच्या अवतीभोवती तुम्हाला टाकायचं आहे. आता <clears throat> हे एक पॉईंट झाला मित्रांनो. आता पुढचा पॉईंट बघायचं तुम्हाला, आता एका एका एक सरी भिजवणे. आता एका एक सरी भिजवणे म्हणजे काय करणे मित्रांनो, तुमचं जे पीक असेल समजा, आता समजा तुम्हाला ऊसाच, आता आपण ऊसावरती बोलत आहे, असं नाही की ऊसावरतीच बोलत आहे, तुमचे कोणतेही पीक असो, आता तुम्हाला समजा ऊस आहे समजा, आता एक सरी दोन सरी आहेत, तर तुम्हाला एक सरी भिजवायची, एक कोरडी ठेवायची, एक सरी भिजवायची, एक कोरडी ठेवायची. ह्याने काय होतं तुमच्या मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये तुमची पाण्याची बचत होते आणि तुमच्याकडे पाण्याची बचत होते तर तुम्हाला पाणी हे तुमचं आता आजचं उद्या, उद्याचं परवा, असं मग तुम्हाला दोन तीन महिने तुम्हाला कसं तरी घालायचेच आहेत. तर तुम्हाला एकाड सरी भिजवणे. आता समजा आज ही सरी भिजवली आहे तर उद्या तुम्ही परवा किंवा तुम्ही आठ दिवसांनी जेव्हा भिजवणार तुम्ही जेव्हा ती सरी भिजवली ती सरी भिजवायची नाही आहे, दुसरी सरी तुम्हाला भिजवायची आहे. त्यांनी काय होतं, तुमच्या पाण्याची बचत होते आणि तुम्हाला जास्त पाणी लागत पण नाही. आणि तुम्हाला जर मी समजा अच्यादन केलं असेल तर तुम्हाला फक्त ती भिजवल्यानंतर तुम्ही ती सरी आठ ते दहा दिवस तुम्हाला पंधरा दिवस तुम्हाला ती वाळणारच नाही आहे. आणि तुम्ही जर ऊस जाळला असेल तर ऊस जा जाळल्यामुळे काय होतं मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती व्हिडिओ बघत असाल ऊस जाळतात लोकं, तर वीस जाळल्यामुळे काय होतं, तापमानची हीट वाढते आणि तुमच्याकडे पाणी कमी असेल तर जमिनीची हीट वाढते, त्याला जीवाणू सगळे मरून जातात. आणि जीवाणू मेल्यानंतर तुमची जी प्रक्रिया असते झाडा जी तुमची जी ग्रोथ असते ग्रोथ ती लवकर होत नाही. आणि तुम्हाला पाणी नसेल तर जीवाणू लवकर वाढत नाहीत किंवा तुम्ही खत लवकर टाकत नाही जाळल्यानंतर आणि मग जीवाणू संख्या वाढत नाही. तुम्ही जैविक पद्धतीने काही करतच नाही, तुम्ही रासायनिक टाकता तर रासायनिक जे जेवढे जीवाणू असतात ते मरून जातात. त्यामुळे तुम्ही जैविक पद्धतीने बघा, जेवढं तुम्हाला करता येईल ते तेवढं करा उन्हाळ्यामध्ये तरी. रासायनिक खतामुळे काय होतं, रासायनिक खतामुळे तुम्ही जमीन तापते आणि जमीन तापली की पिकाला पाणी लागतं आणि पिकाला तुमच्याकडे पाणी नसेल तर झाड ते जळून जातं मित्रांनो. हे तुमचं प्रक्रिया होते. आणि त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, अच्यादन करायचं आहे. अच्यादन केल्यानंतर तुम्हाला जे पिकाला तुम्ही पाणी देताय मित्रांनो, तर पाणी एका एक सरी द्यायचं आहे आणि तुम्हाला ती ऊस जाळायचा नाही आहे किंवा पाचट तुम्हाला जाळायचं नाही, तुम्हाला ते यूज करायचं आहे झाडांना कुठंतरी दुसऱ्या पिकांना तुम्हाला ते यूज करायचं आहे. आता पुढलं बघितलं मित्रांनो, पानांची संख्या कमी करणे मित्रांनो, ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघता तर आपण दरवेळेसमध्ये पॉईंट आपण नोट करत असतो, तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मोबाईलमध्ये पॉईंट नोट केले, फक्त त्याची कोणती माहिती नाही आहे. आता पुढचं काय आहे, पानांची संख्या कमी करणे. आता तुमचं झाड असेल किंवा तुमचं किंवा एखादं कोणतं हे असेल मित्रांनो, तर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही जेव्हा झाड फुट फुटतं मित्रांनो, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक सिम्पल तुम्हाला टिप्स सांगत आहे मित्रांनो, तुम्हाला ती फक्त वापर करायची फक्त उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये तुम्हाला वापर करायची नाही आहे, फक्त उन्हाळ्यामध्ये करायची. तुम्हाला मी सांगत आहे मित्रांनो, जेव्हा झाड चार फुटाचं पाच फुटाचं किंवा तुमचं मोठं झाड असेल की मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, त्याचे जे पानं असतील मित्रांनो, जेव्हा त्याला पा पाव पालवी फुटते मित्रांनो, जेव्हा जे नवीन पानं फुटतात, तुम्हाला काय करायचं, जुने पानं हे कट करून टाकायचे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, हे जुने पानं कट करून टाकायचे. आता जुने पानं कट करून टाकल्यानंतर काय होते मित्रांनो, म्हणजे कशामुळे कट करायचे, तुम्ही जुन्या पानाला पाणी लागतं मित्रांनो आणि ते पाणी कमी लागावं म्हणून त्यानंतर तुम्हाला पानं कट करायचे झाडांचे. जेवढी पावली तुम्हाला पालवी तुम्हाला फुटले, वरची शेंडा फुटला आहे, तुमचे फांद्याचे शेंडे फुटले, तेवढे तुम्हाला ठेवायचे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला एवढी प्रोसेस करायची त्यामुळे तुम्हाला झाडाला पाणी कमी लागेल आणि पाणी जेवढं लागेल तेवढं शेंड्यालाच पाणी लागेल, तुम्हाला जेवढं पाणी लागेल झाडांना तेवढं शेंड्याला पाणी लागेल आणि मोठ्या जे साईडचे पानं असेल त्याला पाणी लागणार नाही, तुम्हाला ते झाडाची पानं कट करायचे. हं आता तुमच्या समजा आता पुढचा पॉईंट आहे पिकाभोवती आडोसा करणे, ठीक आहे. आता तुमचा भाजीपाला असेल मित्रांनो, दोडके, कारले, बटाटे, टमाटे, काही पण असो मित्रांनो, काही पण असो, तुम्हाला काय करा, तुमचा अर्धा एकर असो, पाऊण एकर असो, एकर असो, तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा एक जास्त मोठं ठेवायचं नाही, अर्धा अर्धा एकरचं जरी केलं तरी ठीक आहे. तुम्हाला काय करायचं, तुम्हाला नेटचं कापड असेल किंवा कोणतं तुमचं साड्या असेल, तुम्ही काही पण वापरू शकता मित्रांनो. तुम्हाला जे वापरायचं ते तुम्हाला जे परडेबल आहे, तुम्हाला नेटचं कापड जास्त परडेबल आहे तर नेटचं कापड तुम्हाला काय करायचं आहे, साईडने तुम्हाला काटा समजा शेत आहे, अर्धा एकर शेत आहे मित्रांनो, तर त्या अर्ध्या काय श एकरच्या शेताला तुम्हाला एक एक सिम्पल तुम्हाला टिप सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्या त्याला का नेटचं कापड आणायचं आणि एक चार पाच फुटाचं सहा फुटाचं जेवढं तुम्हाला हाईटला जसं पाहिजे अवेलेबल तसं, आणि ज्याचं कापड आहे ते कापड तुमच्या अर्धा एकराच्या जो शेत आहे ते अर्ध्या एकर शेताला तुम्हाला साईडनी बांधायचं आहे. आता त्याने होतं काय मित्रांनो, तुम्हाला सांगतो मित्रांनो मी. आता तुमचं तुमचा समजा डोंगर भाग असेल किंवा काही असेल तर तिने काय होतं, उन्हाच्या जो झाळ्या येतात मित्रांनो, ठीक आहे, ते दुरून जे उन्हाचा उन्हाचा फटका येतो, उन्हाच्या झाळ्या येतात. झाळ्या म्हणजे काय तुम्हाला समजो, तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल तर कमेंटमध्ये नक्कीच करा, कमेंट करा. तुम्हाला झाळ्या तुम्हाला माहीत नसेल तर झाळ्या काय आहे तर कमेंटमध्ये नक्कीच करा. तुम्हाला मी तुम्हाला नंतर अर्थ सांगतो. मला पण सध्याच्या झाळ्या म्हणजे दुसरा शब्द माहीत नाही, आमच्याकडे झाळ्याच बोलतात, उन्हाच्या झाळ्या. तर ते उन्हाळ्यात झाळ्या येतात मित्रांनो, कमेंट करा तुम्हाला माहीत नसेल तर, मी तुम्हाला सांगेल नंतर. आणि ते झाळ्या आल्यानंतर तुमच्या पिकाला ते लागत नाही, म्हणजे जी गरम हवा येते, हां गरम हवा येते ती तुम्हाला लागत नाही तुमच्या पिकाला, ती नेटचं कापड आहे, त्या नेटच्या कापडाला अडून राहते. आता तुम्हाला नंतर मग काय होतं, तुम्ही जेव्हा तुम्ही शेतामध्ये जेव्हा अर्धा एकर असतं त्या शेताला तुम्ही पाणी दिलेलं असतं, ते पाणी तिथंच ती हवा घोटळते आणि ती हवाची गार असते मित्रांनो, कारण की तुम्ही शेताला पाणी दिलेलं असतं, ते शेत ओललं असतं, तर त्या झाड्या जास्त निर्माण होत नाहीत आणि ते त्या जे हवा असते तिथं ती घोटळते. बाहेरची हवा आतमध्ये येऊ द्यायचीच नाही आहे मित्रांनो. बाहेरची हवा जर उन्हाळ्यामध्ये आतमध्ये आली तर ती गरम हवा लागते पूर्ण आणि तुमचं शेत पीक हे तुम्हाला तुम जास्त पाणी लागतं आणि मग ते करपू पण शकतं मित्रांनो. आता पुढचा जो पॉईंट आहे मित्रांनो, एक मिनिट, तर पुढचा पॉईंट आहे पिकाला सायंकाळी पाणी द्यावे. ठीक आहे, आता सायंकाळी पाणी का द्यावे मित्रांनो, तुम्हाला हे मोठा पॉईंट सांग सांगणार आहे. सायंकाळी पाणी का द्यावे, उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी दिलं तर उन्हामध्ये तुमचं पाणी तेव्हाच बाष्पीभवन होऊन ते वरती जाणार आहे. तुम्हाला सायंकाळी पाणी द्यायचे किंवा रात्री पाणी द्यायचे. रात्री पाणी दिलं की रा झाडाला जे झाडाला असो तुमच्या पिकाला असो, तुमचं पीक आहे ते रात्रभर पाणी ओसून घेणार, शोषून घेणार, पिणार, बोटभर पिणार, जेवढं पाहिजे तेवढं ते घेणार उन्हाळ्यामध्ये, आणि जेवढं पाहिजे तेवढं. आणि नंतर तुमचे अच्यादन तुम्ही केलं असेल तर सगळं तुम्ही सांगितल्याबद्दल व्हिडिओमध्ये मी केलं असेल तर ते पाणी ओलावं तसंच राहील, तुम्हाला झाड पोटभर पाणी पिईल. आणि उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही उन्हामध्ये पाणी दिलं तर उन्हाळ्यामध्ये जे बाष्पीभवन वरती जाईल, तुम्हाला झाडाला पण भरपूर पाणी भेटणार नाही आणि हे त्याचे प्रॉब्लेम आहेत मित्रांनो. आता पाटांची निरा निरा पाटांची निगराणी करणे. आता पाटांची निगराणी म्हणजे काय, तुमचा दंड असतो मित्रांनो, ठीक आहे, तुमचा दंड असतो मित्रांनो, तर दंडामध्ये काय करायचं तुम्हाला, दंड जेव्हा तुम्ही जाता त्यानंतर त्यातलं गवत असतं मित्रांनो, दंडामधलं ते दंड तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. दंडामधलं पा गवत काढून घ्यायचं आहे, कारण की जेणेकरून तुम्ही दंडाने पाणी सोडता तर ते गवत पण ओढून घेतं, कारण तुमचं पाणी गवत पण ओढून घेतं, नंतर गवत वाढतं, त्यानंतर मग त्याच्यामध्ये चू आपले उंदरं होतात, उंदराला घुशी होतात, त्यानंतर ते बिळं पाडतात पाण्यामुळे, आणि ते बिळं पाडले तर तुमचे बिळामध्ये पाणी शिरलं की तुमचं पाणी हे कमी होतं मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला त्या शेतापर्यंत पाणी पोहोचणारच नाही. तुम्हाला काय करायचं आहे, उन्हाळ्यामध्ये तुमचा दंड असेल तर त्याचं गवत काढायचं आहे, त्यातले बोगदे असतील, बिळ असतील उंदराचे, घुशीचे, तर ते घुस माहीत असेल नसेल माहिती तर कमेंट करा, घुशी तुम्हाला घुसचा पण मी अर्थ सांगेल नंतर. तर घुसाचे असतील किंवा ते उंदराचे असतील, तुम्हाला ते बिळं बंद करायचे मित्रांनो. आणि अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पिकांची बचत करू शकता. हे चार पाच पॉईंट तुम्हाला कसे वाटले मित्रांनो, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि <clears throat> तुमच्या पाण्याची बचत करा. आणि आपल्या जे समजा तुम्ही उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही भरपूर पाणी वायाला घालता, तुम्ही ठिबक वापरत नाही आणि तुम्ही दंडाने पाणी सोडता, कुंकडं पण पाणी सोडता, वड्याला पाणी जातं, तुम्ही हे असं करू नका. पावसाळ्यामध्ये जे पावसाळ्यामध्ये पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, तुम्हाला जेवढं पाणी लागतं मित्रांनो तेवढंच यूज करा. तुम्ही ठिबक वापरा, स्प्रिंकलर वापरा, पण लोड पाणी सोडू नका. तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला रेनपाईप आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे मित्रांनो, थोडासा खर्च होतो पण पाण्याची बचत होते, तुमच्या पिकात पण वाढ होते. तर मित्रांनो हे तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो, इथून मागं मी इथून मागचे पण व्हिडिओ बघा, हे खूप चांगले व्हिडिओ आहे आपले. आणि तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आपला मित्रांनो एक प्रॉब्लेम झाला आहे यूट्यूबमध्ये, आपलं चॅनल थोडंसं डाऊन झालं आहे, माझ्याकडून एक व्हिडिओ डिलीट झाला आहे मित्रांनो. तर व्हिडिओला आपल्या शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला कमेंट आवडले तरी कमेंट करा, नाही आवडले तरी कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा आणि <clears throat> video जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही माहिती कशी वाटली मित्रांनो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.